प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या BMS news चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक की आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, काल आपण पाहिलं असेल, महामहिम राष्ट्रपती महोदयांनी आपल्या देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे चीफ जस्टिस सरन्यायाधीश पदी भूषण गवई ह्या महाराष्ट्रातील सुपुत्राला चीफ जस्टिसपदी त्यांची नियुक्ती केली. त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली आणि एक वेगळं सामाजिक परिवर्तन या ठिकाणी झाल्याचं बोललं जातं आहे. मित्रांनो, चीफ जस्टिस गवई हे महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यातनं येतात. त्यांचे वडील रासू गवई हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक आणि राजकीय आंदोलनात सामील होते. त्यांना संसदीय आणि विधिमंडळाच्या कामकाजाचा प्रदीर्घ असा अनुभव आहे. ते बिहारचे राज्यपालसुद्धा होते आणि त्यामुळे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या परिवर्तनवादी विचाराची कास आणि पार्श्वभूमी जस्टिस गवई साहेबांना आहे. गवई साहेब हे न्यायपालिका क्षेत्रामध्ये न्यायनिवाडा करणाऱ्या ह्या ज्युडिशरीमध्ये गेले अनेक वर्ष काम करतायत. प्रचंड त्यांच्याकडे अनुभव आहे. अनेक महत्त्वपूर्ण न्यायनिवाडे हे त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये केलेले आहेत आणि आज त्यांची सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली. काल तो कार्यक्रम आपण दूरचित्रवाणीवर पाहिला आणि देशातली तमाम शोषित, पीडित, वंचित, उपेक्षित जी जनता आहे त्यांचं मनोबल पुन्हा एकदा उंचावलं.
असे अनेक जे घटनाक्रम ठरतात ज्यातून शोषित, पीडित, वंचित, उपेक्षित घटकातला व्यक्ती हा देशाच्या सर्वोच्च स्थानी जेव्हा विराजमान होतो, मग ते राष्ट्रपती असतील, पंतप्रधान असतील, मुख्यमंत्री असतील, सर्वोच्च न्यायालयाचे आज जे जस्टिस झाले गवई साहेब असतील, अशा घटनाक्रमामधून आपल्या देशामध्ये जी सामाजिक विषमता होती त्यामधून भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून कशा पद्धतीनं कायापालट केला आणि त्याचं प्रतीक म्हणूनच आज आपल्याला गवई साहेबांसारखे न्यायाधीश, सरन्यायाधीश आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यांच्या मातोश्री यांनी सांगितलं प्रतिक्रिया देताना की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे माझा मुलगा हा देशाच्या न्यायपालिकेच्या सर्वोच्च स्थानी विराजमान होऊ शकला. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राचे ते सुपुत्र असल्यानं त्यांच्याविषयी कुतूहल निर्माण झालं. या अगोदर जे चीफ जस्टिस होते ते सुद्धा महाराष्ट्राचे होते आणि गेल्या 2-2.5 वर्षापासून महाराष्ट्रातली बरीचशी अशी जी राजकीय उदाहरणं आपण पाहिली, घटनाक्रम आपण पाहिला, कशा पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना ह्या दोन राजकीय पक्षाची फूट झाली आणि ही दोन्ही प्रकरणं आज सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहेत. चीफ जस्टिस गवई साहेबांच्या खंडपीठासमोर ही प्रकरणं येतील तेव्हा काय निर्णय होईल, तो निर्णय जर सर्वसामान्य महाराष्ट्रातील जनता आहे त्यांच्या मनातला निर्णय होईल का, निपक्षपाती निर्णय होईल का, अशा पद्धतीची उत्साहवर्धक उत्कंठा वाढवणारी चर्चा ही महाराष्ट्रातल्या राजकीय आणि सामाजिक वर्तुळामध्ये आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, चीफ जस्टिस गवई साहेबांना कमी कालावधी मिळणार आहे. त्यांना साधारणतः 6 महिन्याचा कालावधी या ठिकाणी मिळेल आणि ह्या कालावधीमध्ये जे अनेक महत्त्वपूर्ण केसेस सर्वोच्च न्यायालयामध्ये जी प्रलंबित आहेत त्या जास्तीत जास्त केसेसचा निकाल हा गवई साहेबांच्या कारकिर्दीमध्ये होईल अशी धारणा, अशी अपेक्षा सामान्य जन व्यक्त करतात. मित्रांनो, अशा पद्धतीनं सर्वोच्च स्थानावर जेव्हा एखादी व्यक्ती विराजमान होते आणि विशेषत्वानं जेव्हा ती व्यक्ती ही उपेक्षित समाज घटकातनं येते, त्यांना साधनं त्या ठिकाणी नसतात आणि न्यायपालिका, ज्युडिशरी आपण जे म्हणतो, कायदेमंडळ ज्याला म्हणतो, त्या ठिकाणी कायद्यासंदर्भात निर्णय होतो, त्या ठिकाणी आरक्षण नसतं. आणि म्हणून आपल्या कर्तृत्वानं गवई साहेब ह्या सर्वोच्च स्थानी पोहोचलेले आहेत आणि म्हणून अनेकांचे ते प्रेरणास्रोत झालेले आहेत. कायद्याचा अभ्यास करणाऱ्या माझ्यासारख्या असंख्य अशा विद्यार्थ्यांचे ते आयडॉल आहेत आणि म्हणून आज महाराष्ट्रातील तमाम जनता ही आनंद व्यक्त करते, त्यांच्या निवडीबद्दल समाधान व्यक्त करते आणि त्यांच्या ह्या जो कालावधी त्यांना मिळणार आहे त्या कालावधीमध्ये शुभेच्छा देत असताना त्यांच्याकडून भरीव असं ऐतिहासिक महत्त्वपूर्ण कार्य घडो अशी इच्छा व्यक्त करते. जस्टिस गवई साहेबांनी असं सांगितलं की निवृत्तीनंतर ते कुठलंही शासकीय पद, सरकारी पद हे घेणार नाहीत. याचा अर्थ सरळ आहे, ते कुठलाही दबाव स्वीकारणार नाहीत. भविष्यात त्यांना कुठलं लाभाचं पद नको आहे आणि म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली चांगले असे ऐतिहासिक महत्त्वपूर्ण निर्णय, निकाल हे सर्वोच्च न्यायालयामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. मित्रांनो, गवई साहेबांच्या निवडीनं केवळ मागासवर्गीय समाजच नव्हे तर सर्वहार समाज हा निश्चित आनंद व्यक्त करतो.
मागासवर्गीय विश्लेषण हे का लावलं जातं आहे, त्याची कारणमीमांसा काय आहे? तर एका शोषित, पीडित, उपेक्षित समाजातनं जेव्हा व्यक्ती सर्वोच्च स्थानावर जातो तेव्हा त्याचं श्रेय वेगळं असतं. तो खडतर जीवन संघर्ष असतो, साधन संपत्ती नसते आणि त्यातून ती व्यक्ती जेव्हा ह्या स्थानावर पोहोचते तेव्हा असंख्य लाखो लोक त्यातनं प्रेरित होतात, प्रेरणा घेतात आणि आपल्या जीवनाची वाटचाल करायला पुढे येतात. आपण सर्वजण, आपण सर्व देशवासीय आपले नवनियुक्त चीफ जस्टिस गवई साहेबांना मनापासून शुभेच्छा देऊया, त्यांचं अभिनंदन करूया आणि ज्या विचारातनं ते या ठिकाणी आलेत निश्चितपणे त्यांच्या निकालामध्ये त्या विचाराचं प्रतिबिंब आपल्याला दिसल्याशिवाय राहणार नाही अशी अपेक्षा आपण व्यक्त करूया, त्यांना शुभेच्छा देऊया. आणि जे कायदे क्षेत्रामध्ये जे विद्यार्थी अभ्यास करतात, जे भविष्यातले कायदेतज्ञ होतील, विधिज्ञ होतील, त्यांनी ह्या घटनेतून प्रेरणा घ्यावी आणि दैत्यमान असं यश मिळवावं अशी अपेक्षा आजच्या ह्या घटनेच्या निमित्ताने व्यक्त करतो. आपण ह्या नियुक्तीकडे कसे पाहता, या संदर्भात आपले काय विचार आहेत, जस्टिस साहेबांना आपण कशा पद्धतीनं शुभेच्छा द्याल, आपण आपली भावना कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच पद्धतीनं जे महनीय व्यक्ती आहेत, ज्यांनी अद्वितीय असं काम केलेलं आहे, जे सर्वोच्च स्थानी संघर्षातनं पोहोचलेले आहेत, त्यांच्या जीवनाचे जे विशेषत्वानं त्यांच्या जीवनामध्ये काय प्रसंग आले, त्यावर त्यांनी कशी मात केली आणि त्यांचा हा संघर्षमय जीवन प्रवास कसा झाला हे मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून सांगत असतो. समाज प्रबोधन करणं, जनजागृती करणं हे माझं काम आहे. आपण माझं चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करावं अशी विनंती करतो आणि आपले देशाचे सर्वोच्च सरन्यायाधीश गवई साहेबांना पुन्हा एकदा तमाम देशवासियांच्या वतीनं, आपल्या प्रेक्षकांच्या वतीनं शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.